करीत आलो, कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं आणि जो कोर्टाचा निकाल लागलेला आहे पिशोरमध्ये 606 गट नंबर, शाहकुबा धीरज दंगे यांनी अतिक्रमण करून घर बांधलं आणि त्याच्यामध्ये ग्रामपंचायत सदस्यपद रद्द झालेले आहे. पण ग्रामसेवक आणि BDO हे उडी उडीचे उत्तर देता आणि पुढील कारवाई करत नाही आणि कोर्टाचा कुठे अवमान होणार नाही. कोर्टाच्या हिशोबाने या लोकांनी काम करायला पाहिजे, पण हे लोक उडवडीचे उत्तर देतात आणि तिथे बरंच पदार्थ दरम्यान आता सध्या बांधकाम चालू आहे बऱ्याच लोकांचे. हे शासनाचं कुठे नुकसान होणार नाही त्यासाठी मी शासनाकडून भांडत आहे.
तुम्ही आता बोलले की ग्रामसेवकाला आम्ही सांगितलं, ग्रामसेवक उडवडीचे उत्तर देतात. काय बोलले ग्रामसेवक नेमके?
ग्रामसेवक मधून पाहू आणि वकिलाला भेटू, मग करू. मी असं वेळोवेळी पाठपुरावा करतो. मी सर्वसामान्य माणूस आहे, तरी शासनाच्या बाजूने लढू राहिलो. तर कलेक्टर साहेबांची मी चर्चा करून पुढील कोर्टात जायचं पडलं तर जाऊ.
कोर्टाचा आदेश भेटलेला आहे.
कोर्टाचा आदेश झालेला आहे. याच्यामध्ये 2 वर्ष उलटून गेले तरी ते कुठलाही निर्णय घ्यायला तयार नाही.
कोर्टाचा अवमान करत नाही.
कोर्टाचा अवमान होणार नाही याची अधिकाऱ्यांनी दखल घ्यायला पाहिजे. हे त्याच्यावर कठोर कारवाई व्हायला पाहिजे.
कोर्टाचा आदेश केव्हा लागलेला?
2 वर्ष उलटून गेले.
तरी सुद्धा 2 वर्ष झाले तरी सुद्धा आतापर्यंत काम झालेलं नाही तुम्हाला असं म्हणायचं का?
अजून त्याचं काम झालेलं नाही.
पुढील भूमिका काय असणार आहे तुमची?
मी उपोषण करीन. सुरेश देवराव कोल्हे.